जातिवंत शुद्ध बियाणे सोयाबीन. आता सोयाबीनमध्ये कुठले कुठले वाणं आहेत, त्यात दोन प्रकार असतात, संशोधित आणि सुधारित. संशोधित म्हणजे त्या कंपनीनं स्वतः विकसित केलेलं वाण, त्याला म्हणतात कंपनीचं संशोधित वाण. सुधारित वाण म्हणजे एखाद्या विद्यापीठानं किंवा एखाद्या शासकीय संस्थेनं जे विकसित केलेलं वाण असतं, जे कोणीही विकू शकतं, सगळ्या कंपन्या विकू शकतात. म्हणजे आपण 335 जर पाहिलं तर बुस्टरचंही आहे, अंकुरचंही आहे, ग्रीन गोल्डचंही आहे, महाबीजचंही आहे. हे झालं सुधारित. पण जर आपण आश्रय पाहिलं तर आश्रय हे वाण फक्त बुस्टरच विकू शकते, कारण ते त्यांनी विकसित केलेलं आहे, तर त्याला म्हणतात संशोधित वाण. तर पहिले आपण जर पाहू, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढऱ्या फुलाचं वाण कोणते कोणते आहेत. बुस्टरकडं हुतुतू नावाचं पांढऱ्या फुलाचं वाण आहे, चारकोल रॉट, क्लोरेशियम रॉट आणि जमिनीतून पसरणारे इतर रोग जे आहेत याला सहनशील. हे वाण नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळचा बराचसा भाग, अमरावतीचा बराचसा भाग यामध्ये मागच्या वर्षी जो चारकोल रॉट नावाचा रोग आला होता की ज्याच्यामुळं शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये सोयाबीन करपलं होतं, त्या रोगाचं नाव चारकोल रॉट आहे. त्याला कोणी येलो मोझॅक म्हणायला, अजून कोणी काय म्हणतं, पण त्याचं खरं नाव चारकोल रॉट आहे. हा रोग चारकोल रॉट या वाणावर येत नाही, हे वाण त्या रोगासाठी सहनशील आहे. त्यामुळं पूर्व विदर्भात मी तर असं म्हणेल की बुवा हुतुतू, खो खो आणि 1135 या पांढऱ्या फुलाचे तीन वाण जे आहेत याला आपण प्राधान्य देणं गरजेचं आहे. याच्या अजून दुसरं वैशिष्ट्य म्हणजे शेंगावर केस आहेत, त्यामुळं अळीचा अटॅक फार जास्त शेंगावर येत नाही, उत्पादन क्षमता चांगली आहे, मध्यम फांद्या आहेत, साधारणतः 98-99 दिवसाचा कालावधी याचा हुतुतूचा आहे. त्यामुळं विदर्भात मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी हुतुतू, खो खो किंवा 1135 या तीनपैकी एका वाण किंवा दोन वाणाचं किंवा तीनही वाणाचं निवड करायला हरकत नाही. इतर भागातल्या शेतकऱ्यांनी, मराठवाडा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, तर या शेतकऱ्यांनी सुद्धा काही प्रमाणात याचं लागवड एक बॅग दोन बॅग तरी आपण लावून पाहाव्या, जेणेकरून जर मराठवाड्यात जर उद्या तुमचा चारकोल रॉट आला तर आपल्याला हे वाण तिथं तारू शकतं. हुतुतू, खो खो आणि हुतुतूमध्ये बरंचसं साम्य आहे. एकच गोष्ट आहे फक्त, खो खो हे हुतुतूपेक्षा 5 दिवस लवकर येणारं वाण आहे. त्यामुळं हुतुतू 98 दिवस जर म्हटलं तर खो खो 93 दिवसात आपलं परिपक्वता होईल. बाकी शेंगावर केस आहेत, उत्पादन क्षमता चांगली आहे, मध्यम गोल पानं आहेत, हे सगळे वैशिष्ट्य त्याचे सारखे. पांढऱ्या फुलाचं आहे खो खो. त्यानंतर 7777 आश्रय. मागच्या वर्षी या वाणाची विक्री आपण केली होती आणि खूप शेतकऱ्यांना खूप चांगले परिणाम त्याचे दिसले. त्यातल्या त्यात केसाळ वाण आहे, शेंगावर, पानावर, सगळ्या झाडावर केस असतात, लव असते, त्यामुळे त्याच्यावर वानू येत नाही, गोगलगाय येत नाही, पांढरी माशी येत नाही, आळीसुद्धा त्याला शेंगा खाऊ शकत नाही आणि पांढरी माशी येत नसल्यामुळं येलो मोझॅकसुद्धा या वाणावर येत नाही. असं केसाळ वाण 7777 आश्रय बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, मराठवाड्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी याचं विक्रमी उत्पादन मागच्या वर्षी घेतलं. तर हे वाणसुद्धा एक चांगला पर्याय आपल्याला आहे. त्यानंतर 8335 त्र्यंबक, याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे याच्या मुळांची रचना खूप चांगली आहे. मुळं खोल जाणारे आहेत, भरपूर मुळाची संख्या असते, त्यामुळं तुमचं चिभाट जमिनीत जरी घेतलं तरी तुम्हाला तिथं उत्पादन चांगलं देईल ते. इतर वाणांपेक्षा हलक्या जमिनीत घेतलं, पाण्याचा ताण पडला तरीसुद्धा तुम्हाला चांगलं उत्पादन देईल. स्पेशली त्यातल्या त्यात मराठवाडा, जालना, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर या जिल्ह्यांसाठी, नांदेड असेल, याच्यासाठी आपण याची स्पेशल जास्त शिफारस करतो. त्र्यंबक 8888 सई हे वाण उंच वाढणारं आहे, याला 4 दाण्याच्या शेंगा आहेत, दाण्याचा आकार मोठा आहे आणि जमिनीपासून 5-6 इंचापर्यंत शेंगा लागत नाही, म्हणजे मशीन कटिंगसाठी अत्यंत उपयुक्त वाण आहे. यामध्ये तुम्हाला मशीन कटिंगसाठी म्हणजे हार्वेस्टर न काढण्यासाठी इतर कुठल्याही वाणाची शेंगा फुटेल पण याच्या शेंगा फुटत नाही आणि उत्तम उत्पादन क्षमतासुद्धा याची आहे. तर असे 5 वाणं मी जे तुम्हाला सांगितलेत हे आहे संशोधित वाणं. आता बूस्टरकडे किंवा इतर कंपन्यांकडे सुधारित वाणंसुद्धा आहेत. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं 335 सगळ्यात जुनं वाण आहे, सगळ्यात जास्त कालावधी चाललेलं, सगळ्यात जास्त एरियात चाललेलं जुनं वाण अजूनही मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात 335ची म्हणजे पहिलं प्राधान्य बऱ्याच जिल्ह्यांमध्ये 335ला आहे. काटक वाण आहे, याच्यामध्ये पण अनेक वर्ष झाल्यामुळं दोन गोष्टी इथे आपल्याला लक्षात येतात. पहिली गोष्ट म्हणजे हे वाण आता याच्यामध्ये जो खोडमाशी असते, खोडमाशी आणि चक्रभुंगा याला थोडंसं बळी पडते आणि चारकोल रॉट जो आहे त्यालासुद्धा सगळे वाण 1135 सोडलं तर सुधारितमध्ये सगळे वाणं जवळपास चारकोल रॉटला बळी पडतात. 335 नंतर 9305 आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 4 दाण्याच्या शेंगा आहे, लवकर येणारं थोडंसं 90 ते 95 दिवसाचं आहे आणि याच्यामध्ये जास्त फांद्या न करणारं वाण, 3 ते 4 दाण्याच्या शेंगा आहे आणि हे सुद्धा दुसरा महत्त्वाचं मोठ्या प्रमाणात चाललेलं वाण म्हणजे 9305. त्यानंतर 9560 JSचंच वाण आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे हे 82 ते 85 दिवसातच मॅच्युरिटी येते. म्हणजे उडदाबरोबर काढायला येणारं किंवा लवकर, सगळ्यात लवकर येणारं, आजच्या बाजारातलं सगळ्यात लवकर येणारं वाण हलक्या जमिनीसाठी किंवा पाऊस जिथे कमी पडतो, कमी पावसाचं क्षेत्र म्हणजे एरिया आहे किंवा लवकर पीक तुम्हाला काढायचं, दुसरं पीक घ्यायचं आहे, अशासाठी JS 9560 हे एक अत्यंत चांगलं वाण आहे. फक्त याचं फांद्या करत नाही. याचं वैशिष्ट्य असं आहे की याला फांद्याच नसतात, सरळ एकच काडी वाढते. त्यामुळे याचं एकरी बियाणं तुम्हाला 40 किलो हे एकरी बियाणं टाकलं गेलं पाहिजे, जेणेकरून झाडाची संख्या वाढल्यामुळे उत्पादन तिथं तुम्हाला अधिक येईल. फुले संगम, आता फुलेचे जे 3 वाणं आहेत, फुले संगम, फुले किमया, फुले दुर्वा, याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य हे एकतर थोडेसे उशिरा येणारे वाणं आहेत, जास्त फांद्या करणारे वाणं आहेत आणि त्याचा एकरी बियाणं 20 किलोपेक्षा जास्त पेरणीला नको. लागवड जर केली तर 12 किलोच पुरेसं आहे. दाट जर वाणाची या पेरणी केली तर इथे तुम्हाला नुकसान होऊ शकतं, उत्पादन घटू शकतं. त्यामुळं दाट पेरणी करायची नाही, एकरी बियाणं जास्त वापरायचं नाही. फुले संगम कालावधी 110 ते 115 दिवस आहे, खूप जास्त फांद्या करतं, अधिक उत्पादन देणारं वाण आहे, कालावधी जास्त आहे, उत्पादन जास्त देतं. फक्त पेरणी त्याची, मी तर म्हणतो याची पेरणीच नका करू, याची लागवड करा. 2 फुटाच्या 2.5 फुटाच्या फाटावर याची जर लागवड केली आणि एकरी 10 किलो बियाणं जर वापरलं तर हे खूप चांगलं उत्पादन तुम्हाला देऊ शकतं. त्यानंतर फुलेमध्ये फुले किमया आहे, 100 ते 105 दिवस कालावधी, याला सुद्धा खूप फांद्या येतात, खूप जास्त वाढतं, याचं सुद्धा उत्पादन क्षमता खूप चांगली आहे. आणि याचं सुद्धा फुलेच्या सगळेच वाणं, फुले संगम असो, फुले किमया असो किंवा फुले दुर्वा असो, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एकरी बियाणं कमी वापरायचं, 2 ओळीत अंतर जास्त ठेवायचं. 992 फुले दुर्वा याचा सुद्धा 105 ते 110 दिवसाचा कालावधी आहे, शेंगा फुटण्यास प्रतिकारक आहे. आणि हे वाणसुद्धा असंच फुले संगम आणि फुले किमयासारखं 2 ओळीत अंतर जास्त ठेवणे, एकरी बियाणं 10 किलोपेक्षा जास्त लागवडीचं वापरायचं नाही, पेरलं तर 20 किलो बस. MAUS 612 हे एक चांगलं वाण आपल्या मराठवाडा कृषी विद्यापीठानं आणलं आहे. स्पेशल मराठवाड्यासाठी हे फार उपयुक्त आहे. याचंसुद्धा मुळांची रचना खूप चांगली आहे आणि याच्यामध्ये ताण सहन करण्याची शक्ती खूप चांगली आहे. त्यामुळं 612 सुद्धा एक त्यातल्या त्यात मराठवाड्यासाठी एक खूप चांगला पर्याय आहे. RVSM 1135 हे वाण आता बघा, पांढऱ्या फुलाचं वाण आहे, सुधारित वाण आहे, विद्यापीठाचं मध्य प्रदेशमधल्या विद्यापीठानं संशोधित केलेलं वाण आहे आणि त्याचं नाव आहे RVSM 1135. पांढऱ्या फुलाचं आहे, त्यामुळं चारकोल रॉट जो आहे त्याला बळी पडत नाही. अनेक कंपन्या पांढऱ्या फुलाचं वाण म्हणून त्याच्यात 1135 भरून देत आहे. त्याची जाहिरातच तशी करतायत ते, पांढऱ्या फुलाचं वाण, त्यात काय आहे 1135. बुस्टरनं 1135 नावानंच दिलंय ते, सुधारित तर सुधारितच, त्याला आपण रिसर्चचं नाव दिलं नाही, सुधारित आहे ना. आणि त्याची किंमतसुद्धा बुस्टरचा 1135 जर असेल तर त्या ज्या कंपन्या त्याला संशोधित म्हणून विकतात त्याच्यापेक्षा 40% कमी भाव त्याचे आपण ठेवलेले आहे बाजारामध्ये. तुम्हाला 1135मध्ये सगळ्यात चांगली गुणवत्ता आणि सगळ्यात वाजवी किंमत या 1135ची, बुस्टरच्या 1135ची मिळेल तुम्हाला. त्यामुळं पांढऱ्या फुलाचंच तुम्हाला पेरायचं असेल तर दुसऱ्या कंपनीनी कोणी कोणी काय काय नावं दिलेत तर ते सगळं 1135 आहे. तर या सगळ्या वाणांमध्ये आपण म्हणजे दोन्ही प्रकारचे वाणं पाहिले आपण, सुधारित आणि संशोधित दोन्ही पाहिले. बुस्टरमध्ये सगळंच आहे, 1135ही आहे, MA 612, KDSचे तिन्ही वाणं आहेत, JSचं 9560, 9305, 335 आणि हे आपले जे आहे सगळेच जवळपास वाणं आपण देतो. बुस्टरचंच बियाणं का? खात्रीशीर अनुवंशिक शुद्धता. आपल्यापैकी लाखो शेतकऱ्यांना माहीत आहे बुस्टरचं बियाणं हे अनुवंशिक शुद्ध बियाणं असतं, त्यामुळं उत्पादन क्षमता त्यात जास्त असते. एकच वाण दोन कंपन्याचं तीन कंपन्याचं घेतलं तर त्यात बुस्टरच्या वाणाला तुम्हाला उत्पादकता जास्त नक्कीच येईल, कारण अनुवंशिक शुद्धता याची सगळ्यात चांगली आहे. उच्च गुणवत्ता आणि वाजवी किंमत आहे. बियाणं हातात घेतल्याबरोबर तुम्हाला लक्षात येईल कसं बियाणं आहे, गुणवत्ता चांगली, वाजवी किंमत आहे, प्रमाणित उगवण शक्ती आणि भौतिक शुद्धता आहे. उगवण शक्ती सोयाबीनमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे उगवण शक्ती. तर आजपर्यंत तरी मला आठवत नाही की बुवा बियाण्यामुळं उगवण शक्ती कमी, बुस्टरचं बियाणं कमी उगवण शक्तीचं आलं असं कधीही झालं नाही. कधीही तक्रार करण्याची वेळ तुमच्यावर येत नाही, एवढी चांगली उगवण शक्ती आहे आणि भौतिक शुद्धतासुद्धा तुम्ही बियाणं हातात घेतल्यावरच समजते तुम्हाला काय बियाणं आहे. तज्ज्ञांकडून गुणवत्ता तपासणी होते, त्यामुळं कधी तिथे काही धोका होण्याचं शक्यता बिलकुलच नाही. सर्वोत्तम विक्री पश्चात सेवा आहे, त्यामुळं बुस्टर बियाणे उपलब्ध असल्यास इतरांचा विचार का?
बियाणं शुद्ध असावं, अनुवंशिक शुद्धता चांगली असावी, वाजवी किंमत असावी, बियाण्यामध्ये प्रमाणित उगवण शक्ती असली पाहिजे आणि हे सगळे गुणधर्म जे आहेत ते बुस्टरच्या बियाण्याकडे आहे. त्यामुळे जर बुस्टरचं सोयाबीन उपलब्ध असेल तर इतरांचा विचार का करायचा असं आपण म्हणू शकतो.